मोठी ग्रामपंचायत म्हटलं तरी आपण कोळकीचे नाव घेतो आणि एवढ्या मोठ्या गावामध्ये आज पत्रकार परिषद का लावली हा विषय सर्वांच्या मनामध्ये बिंबणार आहे. आणि सर्वांनाच या गोष्टीची खंत आहे की आज कोळकीसारख्या Phaltan तालुक्यात नावाजलेल्या गावामध्ये पत्रकार परिषद का लागते. तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज गेले 30 वर्ष आम्ही राजकारणात आहे आणि जवळजवळ 20 वर्ष आम्ही ग्रामपंचायतमध्येही आहे, पण अशी कधीच वेळ आलेली नाही. ही वेळ का आली? तर आता चालूच्या बॉडीमध्ये सांगायचं म्हटलं तर पहिली गोष्ट म्हणजे एकमेकांशी व्यवस्थित कॉम्बिनेशन नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरपंच मॅडम काय करतात, ग्रामपंचायतमध्ये येतात, मासिक मिटिंगला येतात आणि चहा पिऊन जातात, दुसरं काही त्या करतच नाहीत. आम्ही प्रश्न विचारले त्यांना तर त्या प्रश्नाचे उत्तर कधी देतच नाहीत. किती जरी विचारलं, मॅडम अहो आमची ही कामं का थांबवलेत तुम्ही, ती कामं का थांबवलेत, तुम्ही सह्या का करत नाहीयेत, तर मॅडम काहीच बोलत नाहीत. आणि जेव्हा आम्ही नंतर ग्रामसेवक अण्णांना विचारतो की मॅडम या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, तेव्हा अण्णाही हात मोकळे करतात आणि अण्णा म्हणतात या सभेचे मासिक मिटिंगचे अध्यक्ष कोण आहे, तुम्ही अध्यक्षांनाच प्रश्न विचारा. आणि मॅडम काहीच बोलत नाहीत. तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? ग्रामसेवकही काय बोलत नाहीत आणि मॅडमही काय बोलत नाहीत. मॅडम फक्त मासिक सभेला येतात आणि बाकीचे 29 दिवस कोण बघतं, सगळा कारभार कोण बघतं, त्यांचे प्रतिनिधी बघतात. हे चालतं का कुठं? तुम्ही सरपंच आहे, एवढ्या मोठ्या कोळकीसारख्या गावात तुम्ही सरपंच आहे, तर तुम्ही फक्त नाममात्र का राहता? बाकीचे 29 दिवस कोण काम बघतं? तुमचे घरचे काम बघतात, ते बघतात ते बघतात, पण असं करतात की व्यवस्थित कामं बघतच नाहीत ना. ह्याचं काम करायचं नाही, त्याचं काम करायचं नाही, विकास कामे अडवायचे. गेले मी तुम्हाला सांगते 20/5/2025ला मे महिन्यात मालोजीनगर वार्ड क्रमांक 3 मधून मी निवडून आलेले आहे. तर आमच्या मालोजीनगर वार्डमधील हनुमान मंदिराचं काम सुशोभीकरण, अंगणवाडी आणि अभ्यासिकेचे सुशोभीकरण, ऑल कंपाऊंड अशी आमची कामे होती आणि ती कामे सर्व मिटिंगच्या समोर मंजूर झाली, सगळ्यांनी त्याला मंजुरी दिली. पण ते काय झालं, आता गेली जवळजवळ 5-6 महिने झालं मॅडम असंच ठेवत चाललेत आम्हाला, DSC देत नाहीत त्याच्यावरती. काम मंजूर आहे, टेंडर मंजूर आहे, तुम्ही DSC देत नाहीत. गेल्या मिटिंगला तर विकास भाईंना सर्व सदस्यांना विचारा, मी मिटिंग अडवली, तुम्ही सही केली तरच मी मिटिंग पुढे चालून देईल, नाही तर मिटिंग चालून देणार नाही. पण त्यावरही काही नाही. सर्व सदस्यांना, 17 सदस्यांना तुम्ही विचारा, सर्व सदस्य त्या दिवशी होते, तर ते सर्वांच्या समोर म्हटल्या की मॅडम मी 2च दिवसात सही करते आणि तुमचं काम चालू करते. फक्त बोलतात. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगते की मिटिंगला एक विषय होतो आणि ती कामं अजिबात सुद्धा होत नाहीत. मिटिंगमध्ये एक विषय, मग मिटिंगमधला विषय होत नाही तर ह्या मिटिंग कुठं चालतात हे तुम्ही पण जाणून घ्या.
मीटिंगमधले विषयच होत नाहीत आणि झाले विषय तर ती कामं आमची होत नाहीत, बाकीच्याच कामाला प्राधान्य दिले जातं. मग मीटिंग 5च्या पुढं चालतात, कुठं बसून चालतात, हे तुम्ही हे सगळे जनतेने हे याचा अभ्यास केला पाहिजे. याच्या अगोदर हे कधीच होत नव्हते. दत्तूपंत अण्णाही होते बरेच वर्ष सरपंच, पण त्यांनी कधी असं विरोधकांना, काशीदभाईंना माहीतच आहे, ते विरोधक होतेच अगोदर, असं कधी कुणाला डावललं नाही की कुठल्याही पक्षाची ग्रामपंचायत असू द्या, सर्व पक्षांना बरोबर घेऊनच कामं केलेले आहेत. मग या 5 वर्षातच असं का होतंय? हा अभ्यास जनतेने सुद्धा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यात गोष्ट एक मला महत्त्वाची म्हणजे खूप वाईट वाटलं आणि एक खंत आहे, पाठीमागच्या काळात खूप पाऊस होता, त्या पावसाच्या वेळेस स्वतः आमदार आले होते आमच्या वार्डमध्ये. मोऱ्यांच्या घरात एवढं पाणी झालं होतं, एवढं पाणी झालं होतं. आज आमचा वार्ड आहे, आम्ही फक्त वार्डचाच विषय घेत नाही, पूर्ण गावाचा, कारण मी पण एक माजी सरपंच आहे, मी सर्व गावाचा विचार करत असते. परंतु जेव्हा माझ्या वार्डावर विषय येतो तेव्हा स्वतः आमदार साहेब आले होते त्या ठिकाणी. आमदार साहेबांनी पाहणी केली, त्यांनीही सांगितलं की MSCBच्या तिथून चारी काढून घ्या, काही JCB वगैरे लावून काय करायचं आहे तो खर्च करा. आम्ही JCB लावून ते पाणी इकडे येण्यापासून अडवलं, तर ग्रामपंचायतमध्ये आम्ही JCB लावला, आमच्या वार्डातून JCB लावला, म्हणून त्या जे काय कॉन्ट्रॅक्टर होती त्याची बिलं काढली नाहीत. मग तुम्ही जाणून बुजून आमच्यावर ह्या गोष्टी करतायत, आमच्यावर अशा कुरबुड्या तुम्ही करतायत, असं माझं स्पष्ट मत आहे. सरपंच मॅडम बोलणार नाहीत, 29 दिवस दुसरंच कोणतरी येऊन बघणार, हे चालणार नाही. आणि मी मासिक मीटिंगमध्ये सुद्धा खणकावून सांगितलं होतं की जे सरपंच आहेत त्या सरपंचांनी काम बघायचं. आम्ही पण सरपंच होऊन गेलोय, त्याच्या अगोदर पण नाळे मॅडम झाल्या, कोरडे मॅडम झाल्या, त्यांच्या घरच्यांनी कधी लक्ष दिलं नाही. मग तुम्ही लक्ष देताय तर व्यवस्थित पण लक्ष देत नाही ना. ठराविक जणांची कामं अडवायची, ठराविक जणांची कामे करायची. इलेक्शन आलंय, तुमच्या वार्डातली कामं करायची तुम्हाला कसं कळतं? आणि आता सगळे कोळकीतील सगळेजण सुशिक्षित आहेत, सर्वांना कळतं काय.